नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची मराठी या विषयाची सेतूअभ्यास उत्तर चाचणी संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही चाचणी एकूण 25 गुणांची आहे. प्रश्न पहिला, पुढे दिलेला परिच्छेद वाचा व प्रश्नांची उत्तरे लिही. परिच्छेद दिलेला आहे, तो आपल्याला वाचायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न, अ कागदाचा तुकडा सुषमाला काय म्हणाला? 1 गुणासाठी आहे हा प्रश्न. पहा या ठिकाणी लिहिलेला आहे, इथून इथपर्यंत त्याचं उत्तर आहे. सुषमा, तुझं अक्षर चांगलं आलं नाही, त्याचा राग तू आमच्यावर का काढलास? शेवटी तुला कागदावरच लिहावं लागणार आहे ना, असे कागदाचा तुकडा सुषमाला म्हणाला. आवश्यकता वाटल्यास स्क्रीनशॉट काढून घ्या. दुसरा प्रश्न, आ सुषमाच्या स्वप्नात येणारा, 1 गुण. उत्तर आहे कागदाचे तुकडे. प्रश्न दुसरा, सूचनेप्रमाणे कर. अ चिन्ह दिलेले आहे तुम्हाला आणि या चिन्हाचा वापर करून वाक्य तयार कर. उद्गारवाचक चिन्ह आहे ते आणि त्या चिन्हाचा वापर करून आपल्याला वाक्य तयार करायचं आहे 1 गुणासाठी. बघा आपण हे वाक्य तयार केलेले. अबब, केवढा मोठा साप आहे हा. या पद्धतीने अबबच्या पुढे पण उद्गारवाचक चिन्ह आलं आणि हाच्या पुढे पण उद्गारवाचक चिन्ह आले. हा प्रश्न, शब्दांचे सामान्य रूप लिही, 1 गुणासाठी आहे. सामान्य रूप लिहायचं आहे आपल्याला. पहिला आहे गावाला, सामान्य रूप आहे गाव. दुसरा शब्द आहे टेबलावर, त्याचे सामान्य रूप आहे टेबल. ही प्रश्न पहा, गटात न बसणारा शब्द ओळख. खाली शब्द दिलेले आहेत, त्यापैकी आपल्याला गटात न बसणारा शब्द लिहायचा आहे 1 गुणासाठी. आता तुम्ही शब्दांचं निरीक्षण करा. आम्ही, राजू, मी, आपण. यापैकी आम्ही, मी आणि आपण ही सर्वनामं आहेत आणि राजू हे नाम आहे, म्हणून राजू हा शब्द काय आहे, गटात न बसणारा आहे. आपण या ठिकाणी लिहिलं राजू.
ई पहा, म्हणी पूर्ण कर. 1 गुणासाठी आहे. अर्धवट म्हण दिलेली आहे, ती आपल्याला पूर्ण करायची आहे. गोगलगाय आणि पोटात पाय. दुसरं आले पुढच्या ठेच मागचा शहाणा. उ, शरीराच्या अवयवांवरून तयार होणारे वाक्यप्रचार लिही. 1 गुणासाठी आहे. शरीराच्या अवयवावरून तयार होणारे वाक्यप्रचार लिहायचे आपल्याला. या ठिकाणी आपण 3 वाक्यप्रचार लिहून घेतले आहेत. हात देणे, 2 हातपाय हलविणे आणि 3 नाकाला मिरच्या झोंबणे. उ, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अव्यय प्रकार ओळख. 2 गुणासाठी. पहिलं वाक्य आहे राजूचे घर शाळेसमोर आहे. शाळेसमोर या शब्दाला अधोरेखित केलेला आहे. हे आहे शब्दयोगी अव्यय. दुसरं वाक्य, मीना आणि राणी रोज अभ्यास करतात. या ठिकाणी आणि शब्दाला काय केलेलं आहे? अधोरेखित केलेलं आहे. उभयान्वयी अव्यय. प्रश्न तिसरा, सूचनेप्रमाणे कर. अ, सातवीच्या पाठ्यपुस्तकातील तुला आवडलेल्या कोणत्याही एका पाठ किंवा कवितेविषयी माहिती तुझ्या शब्दात सांग. 2 गुणांसाठी आहे. पहा, प्रश्न तिसरा अचं उत्तर मी या पद्धतीने लिहिलेलं आहे. तुम्हाला वेगळ्या पद्धतीने लिहिता आलं तरी चालेल. इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकातील अशोक मानकर यांनी लिहिलेला गचक अंधारी हा पाठ मला खूप आवडला. या पाठात सदाचा मुलगा गजानन सदाबरोबर बाजारात जाण्यासाठी सतत पाठीमागे लागायचा. एके दिवशी सदा त्याला घाबरवण्यासाठी गचक अंधारी नावाच्या एका काल्पनिक जनावराची भीती त्याला दाखवतो. पावसाच्या तडकातून वाचण्यासाठी गावात शिरलेला वाघ व बाजाराला निघालेला सदा यांच्यात ज्या घटना घडतात त्या विनोदी व मार्मिक शैलीतून या पाठातून मला अनुभवता आल्या. ब प्रश्न पहा, वर्गातील शिकणे व ऑनलाईन अभ्यास शिकणे यात काय फरक जाणवतो तुझ्या शब्दात सांग. 2 गुणासाठी.
उत्तर, ऑनलाईन शिक्षण घेत असताना अनेक अडचणी आल्या. इंटरनेट सुविधेचा अभाव, त्याचप्रमाणे शिक्षकांशी आंतरक्रिया करताना अडचणी येत होत्या. परंतु प्रत्यक्ष वर्गात शिकताना मित्रांसोबत व्यक्तिमत्वाचाही चांगला विकास होतो. प्रत्येक घटक नीट समजून घेता येतो. प्रत्यक्ष शिकताना वेगवेगळ्या उदाहरणांचा वापर होतो, म्हणूनच प्रत्यक्ष शिकणे ही आनंददायी असते. पहा, तुम्ही यापेक्षा वेगळे उत्तर देखील लिहू शकता तुमच्या शब्दांमध्ये. क प्रश्न, मागील वर्षभरात पाठ्यपुस्तक सोडून तू वाचलेल्या अवांतर गोष्टीची पुस्तके, पुस्तकांपैकी तुला आवडलेल्या पुस्तकाविषयी माहिती सांग, 2 गुणांसाठी. उत्तर पहा, मागील वर्षात अवांतर वाचन म्हणून मला पूज्य साने गुरुजींचे श्यामची आई हे पुस्तक वाचायला मिळाले. श्याम व त्याच्या आईच्या भावविश्वाला उलगडणार हे पुस्तक माझ्या मनाला साद घालून गेले. श्यामचे संस्कार आणि त्याचे कोमल मन अनुभवताना एक वेगळीच अनुभूती मनाला मिळाली. प्रश्न चौथा, उपयोजित लेखन. सूचनेप्रमाणे कर, 4 गुणांसाठी. बघा, अ हत्ती, माकड, ससा व मैत्री या 4 शब्दांपासून गोष्ट तयार कर. पहा, या ठिकाणी आपण गोष्ट तयार करून घेतलेली आहे. गोष्टीचे नाव आहे जगावेगळी मैत्री. एका जंगलात हत्ती, माकड, ससा असे अनेक प्राणी राहायचे. हत्ती हा विशाल प्राणी, तो नेहमीच इतरांना त्रास द्यायचा, त्याच्याच धाकात ठेवायचा. असाच एक दिवस हा अगडबंब हत्ती जंगलातून तळ्याकडे निघाला. रस्त्यातच त्याच्या पाठीवर एक विचित्र खोडाचा तुकडा आदळला. भली मोठी जखम झाली. हे वेदनादायी दृश्य हत्तीच्या यातना सशाने व माकडाने पाहिल्या. हत्तीने आपल्याला दिलेला त्रास विसरून आपण त्याला मदत करायला हवी असे मत सशाने मांडले. पण आता नेमके करायचे काय असा प्रश्न त्यांच्यापुढे होता. सशाला युक्ती सुचली. त्याने जखम साफ करणारा झाडाचा पाला, स्वच्छ कापड काहीच वेळात माकडदादाकडे आणून दिले. माकडाने टुणकन उडी मारली. तो पटकन हत्तीच्या पाठीवर चढले. सशाने आणून दिलेल्या फडक्याने जखम स्वच्छ केली. औषधी पाल्याचा रस त्याने हत्तीच्या जखमेवर लावला. आता हत्तीला आराम पडू लागला. रोजच ससा व माकड त्याच्या जखमेची स्वच्छता, मलमपट्टी करू लागले. आता तर त्यांच्यात घट्ट मैत्रीही झाली होती. ससा व माकड तर मस्तच हत्तीदादांच्या अंगाखांद्यावर खेळू लागली. थोड्याच दिवसात हत्ती पूर्ण बरा झाला. त्याच्यासोबत मैत्री असल्याने ससा व माकडाचा जंगलात मानही वाढला. तात्पर्य काय, तर संकटकाळात कामी येतो तोच खरा मित्र. अशा प्रकारे आपण हत्ती, माकड, ससा व मैत्री या 4 शब्दांवरून गोष्ट तयार केली. पुढचा प्रश्न ब पहा, संवाद लेखन कर 4 गुणांसाठी. पाऊस आणि झाड म्हणजे वृक्ष यांच्यामध्ये आपल्याला संवाद लेखन करायचं आहे. बघा, झाड काय म्हणतो, मित्रा पावसा तुझं स्वागत. अरे पण किती उशीर केलास यावर्षी यायला. पाऊस म्हणतो, हे वृक्ष राजा मला क्षमा कर, पण मी आता मनसोक्त बरसणार आहे. झाड बोलते, होय, तुझ्या बरसण्याने सारी सृष्टी बहरणार आहे. पाऊस म्हणतो, पण मित्रा मला या माणसांचा खूप राग येतो. झाड म्हणतो, का रे, असे काय अघटित? पाऊस म्हणतो, तुझी कत्तल करून साऱ्या पर्यावरणाचा समतोल ढासळला माणसाने. झाड म्हणतो, होय, त्यामुळेच तू येण्याचे टाळतोस, पण मला खूप तहान लागली होती. मी माणसाला सारे काही देतो, पण तरीही. पाऊस, होय, अरे पण जलचक्रच बिघडले तर मी तरी कसा येणार? पण काळजी करू नको, तू आता तृप्त होशील. झाड म्हणतो, धन्यवाद मित्रा पावसा. या पद्धतीने आपण पाऊस आणि झाड यांच्यातील संवाद लिहून घेतला आहे. क प्रश्न पहा, सार्वजनिक ठिकाणी लावण्यासाठी पाणी बचतीच्या संदर्भात सूचना फलक तयार कर. 2 गुणांसाठी. 1. पाण्याचा अपव्यय करू नका. 2. पाणी कधीही शिळे होत नाही, त्यामुळे पाणी फेकू नका. 3. पाण्याची बचत करा. 4. पाण्याचा पुनर्वापर करण्याचा प्रयत्न करा. आणि 5. चला आजपासून पाणी संवर्धनाच्या चळवळीत सहभागी होऊया. आपण 5 सूचना लिहिलेल्या आहेत, यापैकी कोणत्याही 2 लिहिल्या तरी तुम्हाला 2 गुण हे मिळतील.
पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपली इयत्ता आठवीच्या वर्गाची सेतूअभ्यास उत्तर चाचणी पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सेतू अभ्यासावर उत्तर चाचणी अभ्यासायच्या असतील इतर विषयांच्या किंवा इतर वर्गांच्या, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सेतू अभ्यास 2022-23 प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती ओपन करा आणि सेतू अभ्यास चाचणी अभ्यासा.